सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग. आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 14. श्लोक पाहूयात. ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः. दिव्यौ शङ्खौ प्रदध्मतुः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. ततः म्हणजे त्यानंतर, श्वेतै म्हणजे श्वेत किंवा शुभ्र, हयै म्हणजे घोड्यांनी, युक्ते म्हणजे युक्त अशा, महती म्हणजे एका महान, स्यंदने म्हणजे रथात, स्थितौ म्हणजे स्थित, माधव म्हणजे श्रीकृष्ण किंवा लक्ष्मीपती, पांडवः म्हणजे पांडुपुत्र अर्जुन, च म्हणजे सुद्धा, एव म्हणजे निश्चितच, दिव्यौ म्हणजे दिव्य, शंखौ म्हणजे शंख, प्रदध्मतुः म्हणजे वाजविले. श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, दुसऱ्या बाजूला शुभ्र अश्वांनी युक्त अशा एका महान रथामध्ये बसलेल्या भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी आपापले दिव्य शंख वाजविले. भीष्मदेवांनी वाजविलेल्या शंखाशी तुलना करताना श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी वाजविलेल्या शंखांचे दिव्य शंख म्हणून वर्णन करण्यात आले आहे. दिव्य शंखांच्या नादाने असे सूचित करण्यात आले आहे की पांडवांच्या पक्षात स्वतः श्रीकृष्ण असल्याने विरुद्ध पक्षाला विजयाची आशा नव्हती. पांडुपुत्रांसारख्या व्यक्तींचाच नेहमी विजय होत असतो, कारण भगवान श्रीकृष्ण त्यांचे सहकारी असतात. जयस्तु पांडुपुत्राणाम येषां पक्षे जनार्दनः. आणि ज्या ठिकाणी भगवंत असतात त्या ठिकाणी लक्ष्मी देवी सुद्धा असते. म्हणून विष्णू किंवा भगवान श्रीकृष्ण यांच्या दिव्य शंखध्वनीद्वारे कळून आले की भाग्य आणि विजय अर्जुनाची वाटच बघत होते. इथे अर्जुनाच्या रथाचे वर्णन करण्यात आले आहे. हा पांढरे अश्व जोडलेला रथ आहे, ज्यात अर्जुन आणि श्रीकृष्ण बसले आहेत. अर्जुनाचा रथ हा सामान्य नाही. या रथाच्या ध्वजावर हनुमानजी आहेत.
4 कोसांवरून याची पताका दिसून येत असे. हा दिव्य रथ खांडव वन दहनानंतर अग्निदेवाने प्रसन्न होऊन अर्जुनाला भेट म्हणून दिला होता. हा रथ अजस्र होता. 9 बैलगाड्या भरून शस्त्रास्त्रे मावतील एवढी याची क्षमता होती. या रथाला जे घोडे जोडले होते ते चित्ररथ नावाच्या गंधर्वाने अर्जुनाला भेट म्हणून दिले होते. त्यांची संख्या 100 होती आणि ते अमर होते. या घोड्यांची देखभाल स्वतः भगवान श्रीकृष्ण सारथी या नात्याने करीत असत. एवढे भाग्यशाली ते घोडे होते. असे आधिभौतिक वर्णन अर्जुनाच्या रथाचे केले आहे. तसेच आधिदैविक वर्णन सुद्धा केले आहे. हा रथ एवढा दिव्य होता की तो त्रिलोकी कुठेही फिरवला तरी निश्चितपणे सर्वत्र विजय प्राप्त करू शकतो. अशा या दिव्य रथातून नर आणि नारायणाचे आगमन या कुरुक्षेत्रावर झाले. अर्जुन त्याच्या दिव्य रथामुळे किंवा दिव्यास्त्रांमुळे अजिंक्य नव्हता, तर त्याच्यातील गुणांमुळे तो भगवंतांना प्रिय होता. भगवान श्रीकृष्णांचे पांडवांच्या बाजूने असणे हा या युद्धातील सर्वात मोठा फरक होता. भगवंत स्वतः धर्म असल्याने जिथे ते तिथे विजय निश्चित होता. तसेच आध्यात्मिक दृष्टीने अर्जुनाच्या दिव्य रथाची मानव देहाबरोबर आपण तुलना पाहू शकतो. रथ म्हणजे देहाचा हा रथ 5 ज्ञानेंद्रिये आणि 5 कर्मेंद्रिये यांचा बनला आहे. घोडे म्हणजे ज्ञानेंद्रियांचे 5 घोडे या रथाच्या पुढे आहेत. ते देहरूपी रथाला दिशा देतात. मागचे 5 कर्मेंद्रियांचे घोडे पुढच्या घोड्यांनी दाखवलेल्या दिशेने देहाच्या रथाला खेचतात. या घोड्यांना मनाचा लगाम आहे. तसेच बुद्धी या रथाचे स्वारथ्य करते आणि जीवात्मा या रथावर स्वार झाला आहे. संत पुरुषांच्या बाबतीत बुद्धीच्या इशाऱ्यावर मनाचा लगाम इंद्रियांच्या घोड्यांना आवरून योग्य दिशा देतो, परंतु सामान्य माणसाच्या बाबतीत तसे होताना दिसत नाही. सामान्य माणसे इंद्रियांच्या मागे जातात, देहाच्या रथाची दिशा घोडे ठरवतात, बुद्धी निर्णय घेत नाही. यामुळे आपला उद्धार होत नाही. क्रोधावर ताबा नसणे, खाण्यावर नियंत्रण नसणे याने आपली प्रगती खुंटते, साधना मार्गात व्यत्यय येतो आणि मग माणूस जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकतो. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं.
श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.